नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, engineering admission, first year engineering admission मधला सगळ्यात महत्त्वाचा टप्पा म्हणजे Option Form फिलिंग, की जे आजपासून म्हणजेच 9 ऑगस्ट 2024 पासून सुरू झालेलं आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी Option Form भरले असतील आणि काही विद्यार्थ्यांनी आज पहिल्याच दिवशी भरायला नको म्हणून उद्या किंवा परवा ते भरतील. पण तुम्ही जेव्हा Option Form भरताय तेव्हा काही गोष्टींकडे लक्ष देताय का? केअरफुली हा व्हिडिओ बघा, कारण Option Form भरणं हेच पूर्ण ॲडमिशन प्रोसेसमधला सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे. कारण जसे तुम्ही ऑप्शन भराल त्याच गोष्टीवर डिपेंड आहे की तुमचा नंबर कुठल्या कॉलेजला लागणार आहे, तुमची अलॉटमेंट कुठल्या कॉलेजला होणार आहे, पुढचे 4 वर्ष आणि इथून पुढचं लाईफ तुम्हाला ज्यात वर्क करायचं आहे, ज्या ब्रँचमध्ये काम करायचं आहे, ते सगळं तुम्ही Option Form कसा भरताय या गोष्टीवर डिपेंड असणार आहे. त्यामुळे काही गोष्टींकडं नीट लक्ष द्या, काळजीपूर्वक फॉर्म भरा, घाई बिलकुल करू नका. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूयात. या सगळ्या 4 स्टेप्स आपल्याला बघायच्यात Option Form भरतानाच्या. त्याआधी माझ्या चॅनलला Akshay's ViewPointला ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, कारण फर्स्ट ऑप्शन झाल्याच्या नंतर व्हॅकंट पोझिशन, व्हॅकंट सीट्स कुठे कुठे असतील, कुठल्या कॉलेजला, फ्रीज फ्लोट बेटरमेंट कसं करायचंय याचे व्हिडिओ देखील आपण Akshay's ViewPoint या चॅनलवर घेऊन येणार आहोत. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूयात. तर First year engineering admission form भरत असताना आपल्याला आता ही स्क्रीन तर पाठ झालीच आहे. FE 2024 तुम्ही गुगलला टाकलं तर या स्क्रीनवर कसं यायचं ही मागच्या मी 2-3 व्हिडिओमधून सांगितलेलं आहे. तर या स्क्रीनवर आल्याच्या नंतर ऑलरेडी रजिस्टर्ड इथं तुम्हाला जायचं आहे, म्हणजे तुम्ही ऑलरेडी लॉग इन बऱ्याच वेळेस केलेलं आहे. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट चेक करताना असेल किंवा तुम्ही ॲप्लिकेशन करताना असेल तर इथं ॲप्लिकेशन ID आणि पासवर्ड तुम्हाला एंटर करायचा आहे. जो काही कॅप्चा दिला असेल तो एंटर करायचा आणि साइन इन करायचा आहे. हे ऑलरेडी आपण केलेलं आहे, त्यामुळे याला जास्त वेळ देत नाही मी. ठीक आहे. आता तुम्ही ज्यावेळेस एंटर कराल किंवा साइन इन कराल त्यावेळेस इथं येईल की incomplete option form of CAP round 1. तर तो आता तुम्हाला प्रोसीड करायचा आहे. तो इनकम्प्लीट फॉर्म आता तुम्हाला कंप्लीट करायचा आहे, कारण तुम्ही आता स्टार्टच करताय. तर थोडंसं स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला proceed to fill option form असं येणार आहे. ठीक आहे, त्या प्रोसीडवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, मुद्दामून मी ते झूम करतोय अजून थोडंसं की जेणे तुम्हाला दिसेल. Proceed to fill option form इथे क्लिक केल्याच्या नंतर आता हे व्यवस्थित लक्ष द्या, ज्या 4 स्टेप्स आहेत आपल्या प्रोसीड केल्याच्या नंतर 4 स्टेप्स तुम्हाला इथे दिसणार आहेत. ओके, पहिली स्टेप आहे की शॉर्ट लिस्ट your option, तेच आता आपण बघणार आहेत. First step, second step, third step आणि फोर्थ स्टेप या काय आहे ते तुम्हाला सांगतो मी पुढच्या स्लाइड्समध्ये. तर इथं तुम्हाला सिलेक्ट कोर्स नेम किंवा युनिव्हर्सिटी, सिलेक्ट डिस्ट्रिक्ट अशा गोष्टी पहिल्यांदा सिलेक्ट करून घ्यायच्यात. काळजीपूर्वक पहा, बरेचसे मुलं मला विचारतात की सर, इथं TFWS करताना ऑल करायचं, येस करायचं की नो करायचं? किंवा तुम्ही सर्च करताय, सिलेक्ट कोर्स सिलेक्ट केलाय मेकॅनिकल सिव्हिल इंजिनिअरिंग आणि युनिव्हर्सिटी सिलेक्ट करताय पुणे युनिव्हर्सिटी उदाहरणार्थ, पण तुम्हाला COEP college सापडत नाहीये, तर ते कसं शोधायचं ते देखील या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. ठीक आहे. आता इथं सिलेक्ट कोर्स जो आहे तो सिलेक्ट करण्याच्या आधी ह्या ज्या चार स्टेप्स मी जे सांगितले तुम्हाला की शॉर्ट लिस्ट your options, म्हणजे कुठले कुठले तुम्हाला कॉलेजेस, इन्स्टिट्यूट निवडायचे आहेत ते एकदा शॉर्ट लिस्ट करून घ्या, सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर सेट your preference, मग त्याला तुम्हाला नंबरिंग द्यायचे, कुठला प्रेफरन्स तुम्हाला फर्स्टला टाकायचा आहे, कुठला सेकंडला टाकायचा आहे. ठीक आहे. हीच सगळ्यात महत्त्वाची स्टेप असणार आहे. Option form summary, एकदा का तुम्ही प्रेफरन्स सेट केले की फर्स्ट कुठला द्यायचा, सेकंड कुठला, थर्ड कुठला, उदाहरणार्थ तुम्ही 50 ऑप्शन भरले तर फिफ्थ 50वा कुठला असेल, तर ती Option Form समरी तुम्हाला दिसणार आहे. सगळ्यात शेवटची स्टेप ही इझी आहे, कन्फर्म your application form. ठीक आहे. मेन पहिल्या तीन स्टेप असणार आहे. ठीक आहे. आता इथं सिलेक्ट कोर्स नेम जेव्हा तुम्ही क्लिक कराल त्यावेळेस इथे येईल की जेवढ्या काही इंजिनिअरिंगचे कोर्सेस अवेलेबल आहेत कॅपच्या प्रोसेसमध्ये, सेंट्रलाइज ॲडमिशनच्या प्रोसेसमध्ये, ते तुम्हाला इथे दिसणार आहे. मग तुम्ही ते कम्प्युटर इंजिनिअरिंग सिलेक्ट करा, मेकॅनिकल इंजिनिअरिंग सिलेक्ट करा किंवा केमिकल इंजिनिअरिंग सिलेक्ट करा, ज्याला जो कुठला कोर्स पाहिजे, इलेक्ट्रिकल, ENTC, IT, AI, सगळ्या टाईपचे कोर्स इथे तुम्हाला येणार आहेत. ठीक आहे. थोडंसं स्क्रोल करा. उदाहरणार्थ एखाद्याने केमिकल इंजिनिअरिंग सिलेक्ट केलं आहे किंवा कम्प्युटर इंजिनिअरिंग सिलेक्ट केलं आहे. ठीक आहे. त्यानंतरची जी स्क्रीन आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट युनिव्हर्सिटी असं म्हणताय. ठीक आहे. आता तुम्ही जर ऑल युनिव्हर्सिटी सिलेक्ट केल्या तर त्या सगळ्या युनिव्हर्सिटीमधले केमिकल किंवा कम्प्युटर इंजिनिअरिंगशीच रिलेटेड कॉलेज तुम्हाला खाली ते शो करणार आहे. ओके. जर तुम्हाला असं वाटतं की अरे बाबा, मी पुणे युनिव्हर्सिटीमध्ये आहे आणि मला तेवढं सिलेक्ट करायचं आहे, तर सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी, त्याला तुम्ही क्लिक करा. त्यानंतर त्या युनिव्हर्सिटीमध्ये असणारे डिस्ट्रिक्ट तुम्हाला दिसतील. ठीक आहे. तुम्ही ऑल जर केलं तर पुढे डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करताना कुठले डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करता येईल, पण तुम्ही असं समजा की तुम्ही त्यापैकी ऑल सिलेक्ट केलेलं आहे. ठीक आहे. ऑल जर सिलेक्ट केलं तर काय की तुम्हाला सगळे जिल्हे दिसतील. फक्त पुणे युनिव्हर्सिटी सिलेक्ट केलं तर युनिव्हर्सिटीच्या अंडरमधलेच जिल्हे दिसतील, 3-4 जिल्हे जे काही असतील ते. मुंबई युनिव्हर्सिटी सिलेक्ट केलंय तर त्याच्या अंडर जे जिल्हे असतील ते दिसतील. इथं मी काय केलंय, ऑल सिलेक्ट केलंय, त्यामुळे एवढे सगळे दिसत आहेत. पण हरकत नाही, तुम्हाला त्यापैकी जर फक्त पुण्यातलेच कॉलेज सिलेक्ट करायचे, उदाहरण देतोय मी, कुठलाही डिस्ट्रिक्ट तुम्ही सिलेक्ट करू शकता. उदाहरणार्थ पुणे तुम्ही सिलेक्ट केलंय. ठीक आहे. तर आता इथं परत तुम्हाला विचारत आहे की इथं तुम्ही केमिकल इंजिनिअरिंग सिलेक्ट केलंय किंवा कम्प्युटर केलंय आणि पुणे डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केलंय, तर आता तुम्हाला जे कॉलेज शो करणार आहेत त्याआधी तुम्हाला काय करावं लागतं की सिलेक्ट इन्स्टिट्यूट स्टेटस, म्हणजे गव्हर्नमेंट, गव्हर्नमेंट एडेड किंवा प्रायव्हेट. मला तर असं वाटतं की तुम्ही जर जास्त ऑप्शन्स द्यायचे असतील, मार्क्स खूप जास्त नाही आहेत किंवा मीडियम रेंजला आहेत, 80-90च्या आसपास आहे, तर तुम्ही ऑल हे सिलेक्ट करा. ऑल टाईपचे म्हणजे गव्हर्नमेंट असतील, प्रायव्हेट असतील, युनिव्हर्सिटी डिपार्टमेंट असेल, गव्हर्नमेंट एडेड असतील, असे सगळे कॉलेज तुम्हाला तिथं शो होतील. ठीक आहे. त्यानंतर इथं इन्स्टिट्यूट ॲटोनॉमी सिलेक्ट करा, ऑटोनॉमस की नॉन ऑटोनॉमस, त्याला पण तुम्ही ऑल सिलेक्ट करू शकता. ऑलच करा असं माझं मत आहे. त्यानंतर असेल की सिलेक्ट मायनॉरिटी स्टेटस. काही काही कॉलेजेस जे आहेत ते आपण म्हणू की रिलिजियस मायनॉरिटीचे स्पेशल त्यांना जागा असतात किंवा लिंग्विस्टिक मायनॉरिटीचे असतात, तर ते तुम्ही सिलेक्ट करू शकता किंवा त्याला सरळ सरळ ऑल म्हटलं तरी हरकत नाही. तुम्हाला जेवढे कॉलेज आहेत ते सगळे शो होतील. ठीक आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा एक पार्ट आहे की इथं TFWSला येस करायचं की नो करायचं की मग ऑल ठेवायचं. ज्यांनी TFWS tick option केलेला आहे ॲप्लिकेशन फॉर्म फिल करताना, ठीक आहे, तर त्यांना ते ऑल किंवा येस करता येईल. ज्यांनी TFWS option select केलाच नाही आहे त्यांनी नो केलं तरी हरकत नाही. आणि Option Form भरत असताना तुमचा Option Form ते ॲप्लिकेशन फॉर्म त्यांच्याकडे ऑलरेडी त्या सॉफ्टवेअरनी कॅच केलेला असतो. तुम्ही ऑल जरी केलं तिथं तरी सुद्धा दिसेल. फक्त जर ऑल करत असाल तर Option Form जेव्हा सिलेक्ट कराल त्यावेळेस दोन टाईपचे ऑप्शन एकाच कॉलेजचे एकाच ब्रँचचे येतील. ठीक आहे, म्हणजे एक कॉलेज आहे त्याचं TFWS असा एक ऑप्शन येईल आणि प्लेन त्या कॉलेज, ते आपण पुढे बघणार आहोत. ठीक आहे, तर इथे ऑल जरी केलं तुम्ही तरी काही हरकत नाहीये. तिथं ऑल केल्याच्या नंतर सर्च इन्स्टिट्यूट इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुम्ही सगळी इन्फॉर्मेशन फिल केली, तुम्हाला जी ब्रँच पाहिजे ती एंटर केली आहे, युनिव्हर्सिटी एंटर केली, डिस्ट्रिक्ट एंटर केली आहे. ठीक आहे, त्यानंतर हे इन्स्टिट्यूटचं स्टेटस वगैरे हे सगळं तुम्ही सिलेक्ट केलं. ठीक आहे, सध्या आपण पुणे सिलेक्ट केलंय ना, तर पुण्यातलेच कॉलेज ते दाखवल कधी, सर्च इन्स्टिट्यूटला क्लिक केल्याच्या नंतर. ठीक आहे, आता तुम्ही या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने सिलेक्ट केलेल्या आहेत. ब्रँच चेंज करायची असेल तर तुम्ही करू शकता, आवश्यकता नाही आहे, पण समजा एवढ्या सगळ्या ब्रँचेस आहेत तर तिथं सर्च केल्यानंतर तुम्हाला असे सगळे कॉलेजेस दिसतील, खूप मोठी लिस्ट येईल. जर तुम्ही ऑल डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केले तर 300-350च्या वरती कॉलेजेस येतील. तर एवढं काही करू नका, तुम्हाला स्टेप बाय स्टेप सिलेक्ट करा. उदाहरणार्थ एखाद्या विद्यार्थ्याला पुण्यातले कॉलेज सिलेक्ट करायचे तर पहिले पुणे सिलेक्ट करून ठेवा, नंतर जर मुंबईमधले कॉलेज ॲड करायचे तर तुम्ही करू शकता. अजून दुसऱ्या युनिव्हर्सिटीमधले कॉलेज ॲड करायचे तुम्ही करू शकता, पण स्टेप बाय स्टेप जा. एकदा पुण्यातले कॉलेज सिलेक्ट करून घ्या, मग बाकीचे कॉलेज करा. ठीक आहे, समजा आता पुण्यातले कॉलेजची एवढी मोठी लिस्ट आली आहे. ठीक आहे, त्यात तुम्हाला इथं पुढं दिलंय पहा त्यांनी सिलेक्ट करा किंवा डिसिलेक्ट करा. तर तो जो चौकोन दिलाय, स्क्वेअर आहे लास्टला, तिथं तुम्ही टिक जर केलं तर तुम्हाला ते कॉलेज सिलेक्ट होणार आहे. उदाहरणार्थ समजा आता हे मुंबईचं एक कॉलेज आहे, तर आता तुम्ही TFWS option tick केलेलं आहे. ठीक आहे, हे काय जे XYZ बांद्राचं मुंबईचं कॉलेज आहे, इथं तुम्हाला दोन टाईपचे कोड आलेले आहेत. ठीक आहे, दोन्हीकडे टिक केलंय, कारण का TFWSचा एक ऑप्शन आहे, तिथं टी आलेला आहे कोडच्या पुढं आणि एकाच्या पुढं टी नाही आहे. ठीक आहे, हे थोडंसं अजून झूम करतो मी, तुम्हाला दिसेल. ठीक आहे, आता हे अजून एक कॉलेज आहे पुण्यातलं, इथं तुम्ही ऑप्शन सिलेक्ट, कॉलेज एकच आहे, ब्रँच एकच आहे, कॉलेज एक आहे, त्यांचा कोड देखील एक आहे, 6278 आणि 6278. तर तुम्ही म्हणाल की दोन दोन का सिलेक्ट केले? Same college, same code, same university, फक्त इथं पुढं जो डिफरन्स आहे ना, ज्या विद्यार्थ्यांनी TFWS असं सिलेक्ट केलेलं आहे त्यांना इथं त्या कोडच्या पुढं टी असा उल्लेख असेल, त्याला तुम्ही टिक करायचं आहे. ज्यांनी TFWS select केले त्यांनी तो देखील टिक करायचा आहे आणि प्लेन ऑप्शन जो असेल फक्त कोड तो पण सिलेक्ट करायचा आहे. म्हणजे एका कॉलेजला एका ब्रँचसाठी तुम्ही काय करताय की TFWSचा एक ऑप्शन आणि एक सेपरेट दुसरा प्लेन एक ऑप्शन असा सिलेक्ट करताय. ठीक आहे, पुढे मी ते सांगतो तुम्हाला त्याची सिक्वेन्स कशी लावायची. ठीक आहे, असं करत करत तुम्ही सगळे सिलेक्ट कराल ऑप्शन, जे सिलेक्ट केलेत आणि ॲड केले तुम्ही तर त्याची लिस्ट एक येऊन जाईल. उदाहरणार्थ तुम्ही 6 कॉलेज, 5-6 कॉलेज सिलेक्ट केले, कोणी 10 कॉलेज सिलेक्ट करेल, तुम्हाला परत ॲड करायचे ते तुम्ही ॲड करू शकता. ठीक आहे, तर असे सिलेक्ट केलेले कॉलेज इथे येतील. तुम्हाला असं वाटतंय की अरे त्यापैकी एखादं कॉलेज आपल्याला नको आहे, तर तुम्ही परत एकदा तिथं टिक करा आणि डिलीट सिलेक्टेड ऑप्शन असं म्हणा, तर तो एक पर्टिक्युलर कॉलेज डिलीट देखील होऊ शकतं. आणि तुम्ही सिलेक्ट केल्याच्या नंतर असं तुम्हाला वाटतं की अरे एखादं कॉलेज त्यापैकी नको आहे, तर सिलेक्ट करून डिलीट करा, ते डिलीट होईल. नसेल तर तुम्हाला असं वाटतं की आपण योग्य सिलेक्ट केलेलं आहे, 6 ऑप्शन, 10 ऑप्शन, कोणी 50 ऑप्शन करेल, काही विद्यार्थी 100 ऑप्शन देखील करतात. मी तर 228 ऑप्शन फिल केलेल्या विद्यार्थ्याचा फॉर्म देखील भरलेला आहे, त्याला मार्क्स कमी होते, मग त्यांनी कम्प्युटर वगैरे सगळे अशा ब्रँचेस टाकलेले आहेत. डिपेंड आहे तुम्हाला पर्सेंटेज किती आहेत त्यानुसार 20 ऑप्शन सिलेक्ट करायचे आहेत की 50 करायचे आहेत की एकाच कॉलेजला घ्यायचं मग एकच करायचं आहे, तर हे तुम्हाला काळजीपूर्वक बघायचं आहे. ते केल्याच्या नंतर सेव्ह अँड प्रोसीड म्हणा. ठीक आहे, तरच तुमचा ऑप्शन पुढे जाईल. आता तुम्ही हे सगळे जे ऑप्शन्स आहेत असे तुमच्या समोर येतील. होम युनिव्हर्सिटी आहे की स्टेट लेवलच्या सीट्स आहेत, हे सगळं तिथं ते येऊन जातं. जी ब्रँच असेल ती ब्रँच देखील येईल तुम्हाला तिथे. ठीक आहे, आता अजून एक महत्त्वाचा पॉईंट याच सिलेक्शनमधलाच, समजा तुम्हाला COEP select करायचं आहे. बरेचसे विद्यार्थी काय करतात की इथं आपण जे युनिव्हर्सिटी सिलेक्ट केलं ना, पुणे युनिव्हर्सिटी सिलेक्ट करतात, त्यांना कधी कधी ते सापडतच नाही COEP college. मग त्यासाठी काय करायचं, एक सिम्पल ऑप्शन सांगतो, ज्यांना पहिले COEPच टाकायचं, बाकीचे खूप सारे कॉलेजेस सध्या तरी नको आहेत, नंतर ॲड करायचे. त्या केसमध्ये तुम्ही जिथं युनिव्हर्सिटी सिलेक्ट करायची ना तिथं तुम्ही Union Public University of Government of Maharashtra इथं क्लिक करा. मी especially COEP Technology College of Engineering Pune यासाठी सांगतोय. Unitary Public University of Government of Maharashtra इथं युनिव्हर्सिटीला तुम्ही सिलेक्ट करा आणि त्यानंतर आता हे ज्यावेळेस सिलेक्ट कराल ना, त्यावेळेस तुम्हाला फक्त आणि फक्त COEP technological university एवढंच शो होईल. ठीक आहे. आता इथं तुम्ही म्हणाल की दोन दोन कॉलेज दाखवतोय, परत दोन का दाखवतोय? तर TFWS तुम्ही टिक केलेलं आहे म्हणून ते दोन दाखवतोय. अदरवाईज जर केलं नसेल तर मग तुम्हाला प्लेन एकच ऑप्शन दाखवेल. ठीक आहे. पण हे क्लिअर झालंय का, COEP कधी किंवा कुठली युनिव्हर्सिटी सिलेक्ट केल्याच्या नंतर डिस्प्ले होईल? तर Unitary Public University of Government of Maharashtra इथं ज्यावेळेस तुम्ही युनिव्हर्सिटी सिलेक्ट कराल त्यावेळेस तुम्हाला COEPचा ऑप्शन दिसणार आहे सर्च इन्स्टिट्यूट केल्याच्या नंतर. ठीक आहे. तर ते तुम्ही ॲड करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही ते सगळे ऑप्शन्स ॲड करायचे, सेव्ह अँड प्रोसीड म्हणायचंय. आता ही असेल second step. Save and proceed केल्याच्या नंतर जी दुसरी स्टेप आहे सेट your preferences. मग तुम्हाला आता कुठला प्रेफरन्स द्यायचा आहे? तुम्ही जे सिलेक्ट केलेले कॉलेजेस ते कदाचित खालीवरही आले असतील, त्याचे सिक्वेन्स वेगळे असेल, पण इथं तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे की तुम्हाला पहिला ऑप्शन कुठला द्यायचा आहे. आता हा जो विद्यार्थी होता त्यांनी काय केलं की मुंबईचं एक कॉलेज आहे, त्याला इथं टिक केलं आणि तो ऑप्शन 1 असं इथं आलेलं आहे बघा. ठीक आहे. तर त्यांनी काय केलं की TFWS पहिला ऑप्शन टिक केलाय आणि त्याच कॉलेजचा तोच कोड, तीच ब्रँच, पण प्लेन म्हणजे दुसरा ऑप्शन तिथं सिलेक्ट केलाय. म्हणजे पहिला TFWS आणि दुसरा प्लेन असं का करायचं? आता तुम्ही ऑप्शन टिक करतायत, काही विद्यार्थी सगळेचे सगळे पहिले TFWS घेतील, नंतर मग नॉर्मल कोड घेतील. तर ज्या विद्यार्थ्यांनी TFWS option tick केलाय एवढ्यासाठीच केलाय की ट्युशन फी तुम्हाला माफ होणार आहे. ठीक आहे. तर त्यासाठी प्रायोरिटी पहिली TFWS ला दिली गेली त्या विद्यार्थ्यांनी. कारण का, जर त्यांनी प्रायोरिटी पहिली ही दिली असती, ऑप्शन पहिला हा सिलेक्ट केला असता त्या कॉलेजचा आणि त्याला तिथं नंबर लागलाही असता, पण त्याला ट्युशन फी माफ झाली नसती. आता सगळ्याच विद्यार्थ्यांचे नंबर TFWS मध्ये लागत नाहीत. ठीक आहे. पर्टिक्युलर एखाद्या कॉलेजला आणि त्या ब्रँचला टॉपचे जे 3 विद्यार्थी असतात, ठीक आहे, टॉपचे जे 3 विद्यार्थी असतात, उदाहरणार्थ समजा आता हे कॉलेज आहे, त्यांनी पॉलिमर इंजिनिअरिंग सिलेक्ट केलेलं आहे. ठीक आहे. तर पॉलिमर इंजिनिअरिंगला हायेस्ट विद्यार्थी त्या ब्रँचला जो लागलेला आहे समजा 90 पर्सेंटाईलचा असेल, सेकंड नंबर जर असेल 89 पर्सेंटाईल असेल आणि थर्ड जो असेल तो 88 पर्सेंटाईल असेल. हे झाले 3 टॉपर. मी जस्ट एक्झाम्पल देतोय, पॉईंटमध्ये व्हॅरिएशन असतं पण मी समजण्यासाठी सांगतोय फक्त. 90, 89 आणि 88 असे जे 3 विद्यार्थी असतील ते टॉपर आहेत, त्यांचाच नंबर TFWS मध्ये लागेल. किंवा त्या त्या कॉलेजचं मेरिट, एखाद्या कॉलेजचं 94 जाईल, कोणाचं 99 जाईल, 99, 98, 97 किंवा 99.
50, 99.48, 99.40, जे काही टॉपचे 3 मुलं त्या ब्रँचला असतील तर त्यांनाच TFWS लागण्यात येईल. जर तो तुम्हाला नाही लागला त्यासाठी तुम्ही दुसरा ऑप्शन दिलेला आहे त्याच कॉलेजचं. ठीक आहे, सेम ब्रँच सेम कॉलेज, दोन ऑप्शन TFWS आणि नॉर्मल. तर फर्स्ट हा आणि सेकंड हा. आता ही ज्याची त्याची चॉईस असेल, फर्स्ट कुठला द्यायचा आहे, गव्हर्नमेंट द्यायचा आहे की प्रायव्हेट कॉलेज द्यायचं आहे, की जर समजा तुम्ही मुंबईचे राहणारे असाल तर मुंबईचा पहिला ऑप्शन द्यायचा आहे, की पुण्यामध्ये राहणार असाल किंवा तुमची चॉईस ती असेल पुण्याची तर पुणे पहिला द्यायचा आहे की दुसरा द्यायचा आहे, हे सिलेक्शन करताना एकदम व्यवस्थित करा हा. ठीक आहे, List of Colleges असा मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो देखील तुम्ही बघून घ्या. आणि अजून एक मी सीट मॅट्रिक्सचा व्हिडिओ बनवला आहे, कुठल्या कॉलेजला कुठल्या कॅटेगरीला किती सीट्स दिल्या गेलेत, यावर्षी कोणत्या कॉलेजच्या सीट्स ह्या वाढल्या गेलेल्या आहेत, त्या गोष्टींचा अभ्यास करून मगच ही लिस्ट बनवा आणि त्यानंतरच प्रेफरन्स द्या. ओके, तर सीट मॅट्रिक्सचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघून घ्या आणि लिस्ट ऑफ कॉलेजेसचा व्हिडिओ एक बघून घ्या, व्यवस्थित लिस्ट बनवा, कारण ह्या लिस्ट बनवण्यावरच आणि हे प्रेफरन्स देण्यावरच मग तुमचं अलॉटमेंट होणार आहे पुढचं 4 वर्ष आणि तुमचं भविष्य हे याच गोष्टीवर डिपेंड असणार आहे. म्हणून हे इथं सिलेक्ट करताना एकदम प्रॉपरली काळजीपूर्वक सिलेक्ट करा. जर काही गोष्टी माहिती नसतील तर इंटरनेटला सर्च करा, जे त्या विषयामधले लोक असतील, त्या सेक्टरमधले असतील त्यांना विचारून घ्या. ठीक आहे, त्यानंतरच फॉर्म फिल करा, त्याशिवाय फॉर्म फिल करू नका. आणि ज्या डेट दिलेल्या आहे तुम्हाला 9, 10 ऑगस्ट, 11 ऑगस्ट तिथपर्यंतच फॉर्म फिल करा. माझं तर मत असेल की दुसऱ्या दिवशीच, जे 3 दिवस दिले त्यातला दुसरा दिवस असेल तोपर्यंत तुमचे फॉर्म भरल्या गेले पाहिजेत. ओके, तिसरा दिवस देखील असेल तुमच्याकडे, तर ऑप्शन तुम्हाला असे सिलेक्ट करायचे फर्स्ट सेकंड. मग असेच हे जे अजून थोडंसं ते झूम केलेलं आहे मी फर्स्ट आणि सेकंड समजण्यासाठी तुम्हाला. ठीक आहे, आता अशाच पद्धतीने तुम्ही जर सिलेक्ट करा फर्स्ट सेकंड किंवा वरती भरपूर तुम्ही सिलेक्ट केलेले आहेत फर्स्ट सेकंड ऑप्शन, मग 3 4 5 6 7 8 जे तुम्ही सिलेक्ट कराल, समजा यानंतर तुम्ही हा सिलेक्ट केला तर इथं 9 नंबर येईल, इथे 10 नंबर येईल. असे सगळे कॉलेजेस तुमचे सिक्वेन्शियली, याच गोष्टीला म्हणतात की सिक्वेन्स कशी द्यायची, सेट your preference कुठला द्यायचा आहे, पहिला प्रेफरन्स कुठला असेल, सेकंड प्रेफरन्स कुठला असेल, हे तुम्हाला यानुसार द्यायचं. आता या विद्यार्थ्यांनी बघा COEP technology आहे तर तिथले मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे ऑप्शन टिक केले, TFWS आणि प्लेन. ठीक आहे, तसंच ते सीट सगळे आहेत ते COEP नुसार त्यांनी नंबर दिले, त्याचे मार्क्स हे चांगले असतील, 90च्या पुढे असतील, 95च्या पुढे असतील, किंवा ब्रँचेस अशा सिलेक्ट केलेल्या आहेत की थोडंसं कमी जास्त मेरिट जरी असेल तरी सुद्धा COEP ला कधी कधी लागतो, पण त्याला त्यानुसार ते ऑप्शन्स द्यावे लागतात. त्यामुळे ज्या व्यक्तीला याची माहिती आहे अशा व्यक्तीकडून माहिती घेऊन मग ते प्रेफरन्स तुम्ही सिलेक्ट करा. ओके, हा, तर अशा पद्धतीने समजा तुम्ही खूप सारे ऑप्शन सिलेक्ट केले. या विद्यार्थ्यांनी 25 ते 30 ऑप्शन सिलेक्ट केलेत बघा, तर 30 प्रेफरन्स त्यांनी दिलेले आहेत. इथं फक्त तुम्ही काय केलं की प्रेफरन्स सिलेक्ट केलेत, ही अजून सिक्वेन्स लागली नाहीये. सिक्वेन्स ही पुढे लागेल जेव्हा तुम्ही सेव्ह अँड प्रोसीड म्हणाल तेव्हा. इथं फक्त काय केलं, ही सेकंड स्टेप चालू आहे. सेकंड स्टेपमध्ये तुम्हाला हे सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे, फर्स्ट स्टेप आपण बघितलं की शॉर्टलिस्ट केले कॉलेजेस. सेकंड स्टेपमध्ये आपण टिक करून त्याचे नंबरिंग किंवा प्रेफरन्सेस हे सिलेक्ट केलेत. अजून ती सिक्वेन्स लागली नाहीये. सिक्वेन्स कधी लागेल? जेव्हा तुम्ही सेव्ह अँड प्रोसीड म्हणाल त्यावेळेस. सिक्वेन्स आपण डिफाईन केली आहे, ठीक आहे, पण त्याची समरी जी येईल ती सेव्ह अँड प्रोसीड म्हटल्याच्या नंतर. ही आली आता स्टेप नंबर 3. टोटल 4 स्टेप आहेत, त्यातल्या पहिल्या 3 स्टेप फार महत्वाच्या आहेत. पहिली स्टेप आहे ती शॉर्ट लिस्ट your option, आपण सिलेक्ट केले कॉलेजेस. त्यानंतर सेट your preference, preferences दिले 1 2 3 4 असे 30 40 50 जे काही कॉलेज तुम्ही निवडताल. त्यानंतर Option Form समरी, तर ही आहे तिसरी स्टेप, Option Form समरी. यामध्ये तुम्हाला समजणार आहे की तुम्ही फर्स्ट चॉईस कुठली दिली होती. मी या ठिकाणी सांगतो तुम्हाला की फर्स्ट चॉईस देताना व्यवस्थित द्या, कारण तिथं जर तुमचा नंबर लागला, जे कुठलं पहिलं कॉलेज असेल का प्रेफरन्स नंबर 1 हे जे कॉलेज असेल, आता या गोष्टीकडे व्यवस्थित लक्ष द्या, फार महत्वाची गोष्ट सांगतोय मी सगळ्यांना. प्रेफरन्स नंबर 1 तुमचा जो कुठला असेल आणि तुम्हाला जर त्या सॉफ्टवेअरनी, DTEनी, कॅप राऊंडनी, कॅप प्रोसेसनी फर्स्ट राऊंडच कॉलेज अलॉट केलं, जर तुमचं मेरिट तिथं बसत असेल तर तुम्हाला त्या कॉलेजला पहिल्या राऊंडला admission घ्यावंच लागतं. बेटरमेंट करता येत नाही. चॉईस कोड 1ला बेटरमेंट करता येत नाही. लगेच जेव्हा नंबर लागेल त्यानंतर 3 दिवसात जाऊन admission हे घ्यावं लागतं. त्या डेट कधी आहेत काय नाही त्याचा देखील एक व्हिडिओ मी बनवलेला आहे, Akshay's ViewPoint या चॅनलवर तुम्हाला तो व्हिडिओ बघायला मिळेल. ठीक आहे, फर्स्ट ऑप्शन टाकताना एकदम केअरफुली, आणि जर लागला तर तुम्ही घेणारच अशाच उद्देशाने टाका. आता सेकंड पासून पुढे जर तुमचा नंबर लागला, उदाहरणार्थ थर्ड असेल, फोर्थ असेल, फोर्थ नंबरला तुमचा नंबर लागला आणि तुम्हाला असं वाटलं की अरे ती ब्रँच आपल्याला नकोय, सेकंड राऊंडला आपण दुसरी ब्रँच सिलेक्ट करूया, परत Option Form भरूया, तुम्ही करू शकता, पण त्याला बेटरमेंट करावं लागतं, म्हणजे not freeze. आता ते not freeze काय असतं, फ्रीज म्हणजे काय, ऑटो फ्रीज म्हणजे काय, यावर मी व्हिडिओ बनवणार आहे. ज्यावेळेस तुमच्या अलॉटमेंट लागतील फर्स्ट राऊंडच्या, त्यावेळेस परत एकदा चॅनलला या, Akshay's ViewPointला या आणि तो व्हिडिओ बघा. तो व्हिडिओ मी बनवणार आहे. ऑटो फ्रीज म्हणजे काय, फ्रीज करायचंय कसं, not freeze betterment काय असतं, कधी करायला पाहिजे की तो ऑप्शन लागल्याच्या नंतर. आता फक्त एक माहिती दिली तुम्हाला, पण केअरफुली फर्स्ट ऑप्शन भरा आणि बाकी सगळे सिक्वेन्स भरा तुम्ही. ठीक आहे, तर हे झाले तुमचे Option Form समरी. तर जेवढे काही तुम्ही ऑप्शन्स भरलेले आहेत त्यानुसार ते येतील. आता इथं 3 ऑप्शन दिलेत पहा.
इन्सर्ट चॉईस कोड किंवा इन्सर्ट चॉईस कोड डायरेक्टली आणि मूव्ह चॉईस कोड. या ठिकाणी तुम्हाला जर स्टेप नंबर 1, 2, 3 झाल्याच्या नंतर, म्हणजे कन्फर्म करण्याच्या आधी तुम्हाला जर चेंजेस करायचे असतील तर तुम्ही या मोमेंटला करू शकता. ठीक आहे. एकदा OTP enter केला आणि कन्फर्म केलं तर मग नंतर चेंजेस करता येत नाहीत. या मोमेंटपर्यंत आलात आणि तरी तुमचं कन्फ्युजन आहे की आता आपल्याला अरे नाही बाबा, आपण 30 ऑप्शन सिलेक्ट केलेत, अजून एखादं सिलेक्ट करायचं, तर इन्सर्ट चॉईस कोड हा ऑप्शन तुम्ही टिक करू शकता आणि त्यानुसार तुम्हाला ते एंटर करता येतं. आता या विद्यार्थ्यांनी 30 ऑप्शन्स दिलेले आहेत. ठीक आहे. सेव्ह अँड प्रोसीड म्हटलं तर पुढच्या स्टेपला तुम्ही जाल. ठीक आहे. 30 प्रेफरन्सेस इथं आलेले आहेत. ठीक आहे. आता मी जे मगाशी सांगत होतो 4 स्टेपपैकी या स्टेपला तुम्हाला ते चेंज करता येणार आहे इन्सर्ट चॉईस कोडवरून. ते कसं करायचं? ज्यावेळेस तुम्ही इन्सर्ट चॉईस कोडला क्लिक कराल त्यावेळेस युनिव्हर्सिटी, कॉलेज आणि चॉईस कोड हे सिलेक्ट करा. ठीक आहे. तो चॉईस कोड तुम्हाला जी काही लिस्ट असेल त्याच्यानंतर इन्सर्ट करता येतो आणि त्याचे सिक्वेन्स देखील बदलता येतात. स्टेप नंबर 3 पर्यंत हे तुम्ही करू शकता. याच महत्त्वाच्या स्टेप येतात. शेवटची स्टेप इझी आहे. ठीक आहे. तर या इथपर्यंत तुम्ही एखादा ते ॲड करू शकता. आणि जी चौथी स्टेप आहे त्या स्टेपमध्ये तुम्हाला काही नाही, एक तुमच्या मोबाईलला OTP येणार आहे कन्फर्म करण्याच्या आधी. ती स्टेप इझी आहे, पण ती स्टेप करताना विचारूनच करा, माहिती घेऊनच करा. ठीक आहे. तुमच्या मोबाईलला एक OTP येईल. OTP enter केल्याच्या नंतरच तुमचा Option Form हा कन्फर्म होणार आहे. एकदा कन्फर्म झालेला Option Form हा परत तुम्हाला चेंज करता येणार नाही. म्हणजे मी परत एकदा रिपीट करतो, स्टेप नंबर 3 पर्यंत ही जी आहे, स्टेप नंबर 3 पर्यंत तुम्हाला जे काही चेंजेस करायचे ते तुम्ही करू शकता. ओके. एकदा OTP enter केली, स्टेप 4 म्हणजे स्टेप 4 कुठली दिली त्यांनी? Confirm your option form. Step 4 झाल्याच्या नंतर किंवा OTP enter केल्याच्या नंतर फॉर्म कन्फर्म केल्यावर तो परत चेंज करता येणार नाही. ओके. तर अशा पद्धतीने तुम्ही तो फॉर्म भरा. ठीक आहे. सगळ्यांना Option Form भरण्यासाठी आणि अलॉटमेंटसाठी बेस्ट लक. आणि Akshay's ViewPoint या चॅनलला शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचू द्या, जेणेकरून बाकीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा त्याचा फायदा होईल. ठीक आहे. आणि नवीन नवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर येतच आहे. तर ज्यावेळेस अलॉटमेंट होईल तर फ्रीज कसं करायचं, फ्लोट कसं करायचं आहे किंवा बेटरमेंट काय याचा व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर येणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. परत एकदा सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. Thank you.